मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल स्टार सिटी वाद राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वाद जनसंवाद यात्रेचा आजचा नववा दिवस प्रत्येक दिवशी लोकांचा सहभाग जास्तीत जास्त लोकांचा सहभाग पाहायला मिळतोय इतक्या उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेत म्हणजे मला सुद्धा एवढं वाटत नव्हतं की एवढा लोकांचा सहभाग दिसत म्हणजे रात्री आम्हा आम्ही एखाद्या गावात सातचा जर टायमिंग दिलेला असता रात्री त्या गावात दीड दोन वाजता गेलो तरी लोक संख्येने उपस्थित असतात रात्री मी दरेवाडीत गेलतो दरेवाडीत तीन वाजता गेलो त्यांना टायमिंग दिलं तर आम्ही एक साडेसात आठचा पण तीन वाजता म्हणजे पाठचे तीन वाजतासुद्धा दोन चारशे लोकं तिथे गोळा झालेली लोकांचा एकदम सहभाग चांगला आहे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली काय असतं धनशक्ती विरोधात शेवट जनशक्ती ज्यावेळेस एकवटती ना सर्वसामान्य जनता ज्यावेळेस ह्या सर्वसामान्य जनतेचा ज्यावेळेस एकरूपपणा येतो ना त्यावेळेस धनशक्तीचा काही उपयोग होत नाही ज्या ज्या वेळेस तुम्ही पाहिला असताना आपल्या भारत देशाने क्रांतिकारांचा क्रांतिकारकांचा इतिहास पाहिलं या जनशक्तीच्या रॅट्या पुढं सगळं परिवर्तनच होतं ना दो एक दहशतीचं वातावरण निर्माण म्हणून दहशत कसं दहशत करणारे कोण आहे सगळ्या जिल्ह्याला माहिती भांडवल दहशतीचं भांडवल दो करणारे म्हणजे स्वतः दहशत दहशत दादागिरी करणारे त्यांनीच भांडवल करायचे लोक हसात उलट या गोष्टीला आम्ही मी जनसंवाद यात्रेत नऊ दिवस झाले जनसंवाद यात्रेत कोणाचा काय फोन झाला मला तरी प्रत्यक्ष त्या माहित नाही आणि उद्या जे एकमेकाबद्दल जर कोणाचा फोन असेल ना तर त्यांच्यावर कारवाई करा ना आमचं काय म्हणणं नाही उलट इतके हास्यास्पद गोष्ट आहे काल परवा मीरा काल तालुक्यात असताना मला ते फोटो दाखवले एक आणि एस पीला निवेदन देत एसपी ऑफिसला ज्या लोकांनी पी ऑफिसला तोडफोड केली तेच निवेदन द्यायला होते दादागिरी दहशत करणारे कोणी सगळ्यात जगाला माहितीये ना